एक वाटी पुदिना, तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीचं प्रमाण घ्या. एक वाटी देठासहित कोथिंबीर घेतली, ती यामध्ये टाकायची. एक लवंगी मिरची कट करून घेतली, थोडंसं आलं कट करून घेतलं, ते यामध्ये टाकायचं. पाव वाटी गोड आंबट कैरी कट करून घेतली, ती यामध्ये टाकते. पाव चमचापेक्षा थोडंसं कमी जिरं ते यामध्ये टाकते. चवीनुसार मीठ. मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची. मिक्सरला अगोदर पाणी न टाकता सर्व साहित्य फिरवून घेतलं, त्यानंतर थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेत आहे. कमी प्रमाणात मी साहित्य घेतलं म्हणून थोडंसं पाणी टाकलं. तुम्ही जर चटणी जास्त प्रमाणात तयार करत असणार तर यामध्ये पाणी टाकायची गरज पडत नाही. चटणी तुम्ही वडापाव, पाववडा, सॅन्डविच यासोबत खाऊ शकता. पराठ्यासोबतसुद्धा ही चटणी छान लागते. तुम्हाला जर गरम समोशासोबत जर चटणी खायची असेल तर यामध्ये पाणी टाका, चटणी सैलसर करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही समोसासोबत ही चटणी खाऊ शकता. कैरी टाकल्यामुळे ह्या चटणीचा रंग अजिबात बदलत नाही. हिरवीगार चटणी तयार आहे. पुढचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दुपारी दोन वाजता बघायला मिळतील. व्हिडिओ अपलोड करण्याचे वार आहे गुरुवार, शनिवार आणि रविवार. तर या पुढचे व्हिडिओ आठवणीने दुपारी दोन वाजता बघा.